तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स येथे सुवर्ण खरेदी म्हणजे यंदाच्या दसरा दिवाळीत फायद्याची खरेदी. तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स येथे दसरा दिवाळीत धमाका ऑफर. दिवाळी साजरी करूया सुवर्णमयी अलंकार आणि आकर्षक ऑफर्ससह. सोने व चांदीच्या घडणावळीवर वीस टक्के सूट, पन्नास हजाराच्या पुढील खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. ऑफर कालावधी दोन ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत. Tulsidas R Khubani jewellers, Gurudwara road, Kopargaon. N H सातशे बावन्न जी या राष्ट्रीय महामार्गावरील सावळीविहीर-कोपरगाव रस्त्याचं काम अंतिम टप्प्यात असून राहिलेलं काम अतिशय धीम्या गतीनं सुरू असल्यामुळे सातत्यानं वाहतूक कोंडी होत आहे. रविवार दिनांक सव्वीस ऑक्टोबर रोजी अशीच वाहतूक कोंडी झाली असता संवत्सरवरून अंत्यविधी आटोपून येत असलेले आमदार अशुतोष काळे यांनी पुणतांबा फाटा येथे झालेली वाहतूक कोंडी पाहून त्याचवेळी या रस्त्याच्या ठेकेदाराला भ्रमणध्वनीवरून चांगले सुनावले. तो व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत असून ठेकेदाराबाबत आमदार आशुतोष काळेंनी घेतलेल्या कडक भूमिकेचं स्वागत केलं आहे. शांत संयमी स्वभाव अशी आमदार अशुतोष काळे यांची ओळख. ते कधीही कुणावर रागावलेले कधीही कोणी पाहिले नाही. परंतु ज्या सावळीविहीर-कोपरगाव रस्त्याचा काही दशकांपासून प्रश्न प्रलंबित होता त्या रस्त्याला आमदार अशुतोष काळे यांनी एक एकशे एक्क्याण्णव कोटी निधी आणून या रस्त्याचं काम अंतिम टप्प्यात आहे. याच रस्त्यावर रविवार दिनांक सव्वीस ऑक्टोबर रोजी पुणतांबा फाटा येथे प्रचंड वाहतूक कोंडी झाल्यामुळे या रस्त्याच्या ठेकेदारावर आमदार अशुतोष काळे चांगले संतापल्याचं दिसून आलं. धीम्या गतीनं सुरू असलेले रस्त्याचं काम व सातत्यानं अवकाळी पाऊस पडत असल्यामुळे झालेल्या वाहतूक कोंडीमुळे वाहन चालकांना करावी लागणारी कसरत पाहून क्रोधायमान झालेले आमदार अशुतोष काळे यांनी आपल्या वाहनातून उतरून त्याच ठिकाणाहून सावळीविहीर-कोपरगाव रस्त्याच्या कामाचा ठेका घेतलेल्या ठेकेदाराला चांगलेच खडेबोल सुनावल्याचं सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत असल्याचं व्हिडिओतून दिसत आहे. काम धीम्या गतीने का सुरू आहे? जलद गतीने काम करण्यात तुम्हाला काय अडचणी आहेत त्या मला सांगा. तुमच्या अडचणी सोडविण्यास मी खंबीर आहे, पण काम शीघ्र गतीनं झालं पाहिजे. सावळीविहीर फाट्यापासून पुणतांबा फाट्यापर्यंत दोन्ही बाजूनं सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याचं काम पूर्ण झालं आहे, त्यामुळे कोणत्याही प्रकारच्या वाहतूक कोंडीची अडचण येत नाही. परंतु पुणतांबा फाटा व बेटनाका या ठिकाणी या रस्त्याचं काम अपूर्ण असल्यामुळेच अडचणी येत असून नागरिकांना वाहतूक कोंडीचा त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे आमदार अशुतोष काळे यांनी ठेकेदाराला फटकारत उर्वरित काम लवकरात लवकर पूर्ण करून नागरिकांना त्रास होणार नाही याची दक्षता घेण्याच्या कठोर शब्दात सूचना दिल्या आहे.
अहो अडवलं पण त्याला काय अधिकार आहे का अडवायचा? कोणी उठून काही अडवायचं आणि तुम्ही लगेच त्याचं ऐकायचं? मग तुम्ही तुमचं काम करायचं, त्याला सांगायचं तू जा पोलिसामध्ये, पोलिसामध्ये तक्रार कर आमची, कोर्टात जा तुला हवं असेल तर. अहो डिपार्टमेंटचा माणूस येत नाही मग तुम्ही सांगा ना मला. तुम्ही कधी सांगितलं मला का डिपार्टमेंटचा माणसं येत नाही?
त्यांना रोज नाही नाही नुसतं येणं वेगळं आहे, नुसतं आले तरी काम होईल तुमचं. नुसतं येऊन तिथे उभे राहिले ना तरी तुमचं काम होईल. तुम्ही कधी सांगितलं मला? म्हणलं ठीक आहे, पण साईटवर तुम्हाला काय अडचणी आता तुम्ही तुमच्या वरिष्ठांना सांगायचं, त्यांना सांगायचं, मला सांगायला तर तुम्हाला अडचण असेल तर ते तुम्ही डिपार्टमेंटला सांगायचं आणि ते उभं राहून काम करून घ्यायचं. तुमचं कामं फार फार स्लो चालू आहे. आता तुम्ही तुमचे कामं करत नाही, उत्तर मला द्यावं लागतंय. तुमचे कामं वेळेवर झाले असतील तर लोक काही बोलले नसते ना. ठीक आहे, ते झालं पाहिजे दहा दिवसात. हम्म. पाऊस संपला का दहा दिवसात संपलंच पाहिजे कुठल्या परिस्थितीत.
Nirbhid news, Yogesh Dokhe, Kopargaon. चविष्ट मिठाई मिळण्याचं उत्तम व दर्जेदार ठिकाण राजस्थान स्वीट्स. दीपावलीचा सण द्विगुणित करा राजस्थान स्वीट येथील मिठाई व दिवाळीच्या फराळाने. राजस्थान स्वीट्समध्ये मिळेल सर्व प्रकारची मिठाई तसेच दिवाळीचे सर्व फराळाचे पदार्थ. राजस्थान स्वीट्स, कोपरगाव येथील आमच्या शाखा छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मागे, एस टी स्टँड समोर, Mahajan sawmill, Yeola road, Kopargaon, Godavari complex, गाळा नंबर एक, संजीवनी.